राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त इच्छा भगवंताची सामाजिक बहुउद्देशीय संस्था व नगरसेवक तथा प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड मित्र परिवाराच्या वतीने जिल्हास्तरीय कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने अजितदादा चषक निवड चाचणी अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचं आयोजन रामवाडी परिसरातील शासकीय गोदामजवळील जामीर तरुण मंडळ क्रीडांगण येथे आयोजित करण्यात आलं आहे. या स्पर्धेचं उद्घाटन नुकतंच संपन्न झालं. यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा, राष्ट्रवादीचे नेते तौफिकभाई शेख, माजी नगरसेवक तथा मनपा स्थायी समिती सभापती देवेंद्र भंडारे, अल्पसंख्याक आयोग वसीम बुरान, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सचिव इरफान शेख, मोची समाजाचे अध्यक्ष करेप्पा जंगम, सिद्धराम कामाटे, राष्ट्रवादी सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे, नवयुवक तरुण मंडळाचे अध्यक्ष अर्जुन सावळे, लक्ष्मण सरवदे, राजू आसादे, महादेव हुच्चे, मारुती दिवटे, कबड्डी असोसिएशनचे कार्याध्यक्ष मदन गायकवाड, संतोष जाधव, कबड्डी निरीक्षक गिरीश जाधव, मेंबर पुंजाल मॅडम आदींच्या उपस्थितीमध्ये क्रीडांगणाचे विधिवत पूजन करून नारळ फोडून या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी खेळाडूंनी उपस्थित मान्यवरांना आपला परिचय करून दिला. नाणेफेकनंतर सामन्यास सुरुवात करण्यात आली. या अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये 50 संघांनी सहभाग नोंदवला असून यामध्ये 700 पुरुष तर 200 महिला खेळाडूंचा सहभाग आहे. या सर्व स्पर्धा मॅटवर खेळल्या जात आहेत. स्पर्धेचं उत्कृष्ट असे नियोजन इच्छा भगवंताच्या परिवाराच्या वतीने करण्यात आलं आहे. दरम्यान कबड्डी खेळाला गतवैभव प्राप्त व्हावे या उद्देशाने राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षीही देखील सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने कबड्डी स्पर्धा भरवण्यात आल्या आहेत. या माध्यमातून राज्यस्तरीय, आंतरराष्ट्रीय स्तरीय खेळाडू निर्माण व्हावेत या दृष्टीनं स्पर्धेचं आयोजन करण्यात आल्याचं किसन जाधव यांनी सांगितलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.